की मराठा समाजाने जागृत राहावं, मराठा समाजातले माझे बांधव भगिनी यांनी जागृत राहावं. हे तोंडाला पानं पुसण्याचं काम सुरू आहे. तुम्हाला आठवत असेल तर मला एक केस, मी जर चुकत नसेल तर तामिळनाडूमध्ये झाली होती की राज्य सरकारने अशा प्रकारचं आरक्षण दिलं आणि आज ती सुप्रीम कोर्टामध्ये केस अजून चालू आहे, त्याचा पुढे काही झालं नाही. राज्य सरकारला मुळात या गोष्टींचे अधिकार आहेत का? ही गोष्ट आहे केंद्राची, ही गोष्ट आहे सुप्रीम कोर्टामधल्या निर्णयाची. हा विषय मी मागे पण सांगितलं होतं की हा खूप टेक्निकल विषय आहे. नुसताच ह्याच्यामध्ये काहीतरी सरकारने जाहीर केलं म्हणून आनंद मानण्यासारखा नाही आहे. हे नक्की काय आहे हे मला असं वाटतं एकदा सम-, मराठा समाजाने एकदा विचारावं त्यांना. <clears throat> राज्य सरकारला मुळात अधिकार आहेत का या गोष्टींचे? आज या देशामध्ये इतकी राज्य आहेत, या सगळ्या राज्यां अनेक राज्या राज्यांमध्ये अनेक जाती आहेत, त्यांचे पण विषय आहेत. हे असं एका राज्यामध्ये एखाद्या जातीबद्दल असं नाही करता येत.
उद्यापासून पुन्हा एकदा आरक्षणाच्या अ, प्रश्न घेऊन उपोषणावर ठाम आंदोलन करणार आहेत.
नाही बाबा, मला त्याच्याबद्दल काय बोलायचं.